अंबड पोलीस ठाण्याच्या पथकाने चोवीस मे रोजी रात्री भामरे मिसळजवळ मोठी कारवाई करत सात पॉईंट आठ किलो गांजाची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींना अटक केली आहे. अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार N D P S act एकोणावीसशे पंचेचाळीस कलम आठ क वीस ब गुन्हा दाखल करण्यात आलाय. अटक करण्यात आलेले आरोपी बाबुराव गोविंद आव्हाड वय वर्ष चोपन्न व संदीप बाळू सांगळे वय वर्ष सत्तावीस हे दोघेही उत्तमनगर सिडको नाशिक येथील रहिवासी असून मूळ गाव सावरगाव असे आहे. पोलीस उपनिरीक्षक फुलपगारे व पोलीस संदीप भुरे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. चोवीस मे रोजी साडेआठ ते साडेदहा या वेळेत गुप्त माहितीच्या आधारे पोलीस पथकाने संशयितांची झडती घेतली असता एकूण सात पॉईंट आठ किलो गांजा जप्त करण्यात आलाय. या गांजाची बाजारभावाने अंदाजे किंमत सत्तेचाळीस हजार असून तो चार गोण्यांमध्ये वेगवेगळा ठेवलेला होता. याशिवाय दोघांच्या अंगझडतीतून विवो कंपनीचे दोन मोबाईल फोन प्रत्येकी किंमत दहा हजार आणि संबंधित सिम कार्ड सह मिळाले आहेत. गांजाची वाहतूक विक्रीच्या उद्देशाने होत असल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाले.